कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून रत्नागिरीतील हत्या, अपघात याबद्दलच्या बातम्यांनंतर अलीकडेच एक बातमी आली, ती रत्नागिरीमध्ये सुरू असलेल्या सेक्स रॅकेटची. तेरा मेच्या रात्री नऊ ते दहा वाजण्याच्या दरम्यान कारवाई करण्यात आली, ज्यातून पोलिसांनी चार महिलांना ताब्यात घेतलं. पण अगदी सुमडीत सुरू असलेल्या या प्रकरणाची टीप पोलिसांना कशी लागली, मुंबई कर्नाटकच्या मुली या जाळ्यामध्ये कशा अडकल्या आणि पोलिसांनी हे रॅकेट उघडकीस कसं आणलं, तेच आपण या व्हिडिओमधून पाहूयात. दिवस आहे तेरा मे, ठिकाण आहे रत्नागिरीतील खेडशी कारवांचीवाडी. काही दिवसांपूर्वी रत्नागिरीतल्या खेडशी येथील गौरव लॉज येथे चालणाऱ्या वेश्या व्यवसायाचा पोलिसांनी पर्दाफाश केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि ग्रामीण पोलिसांनी संयुक्त कारवाई करत चार मुलींची सुटका केली होती. तेरा मेच्या रात्री ही कारवाई करण्यात आली. काही दिवसांपासून या लॉजच्या परिसरात वीस ते पंचवीस वयोगटातील तरुणी संशयास्पद परिस्थितीमध्ये फिरताना पाहायला मिळाल्या. त्यामुळे परिसरात अनैतिक कृत्य सुरू असल्याची शंका व्यक्त केली जाऊ लागली. दरम्यान हा लॉज कोकण नगर येथील अरमान करीम खान हा चालवत असल्याचं निष्पन्न झालं आणि या प्रकरणी आरोपी अरमानला पोलिसांनी ताब्यात घेतलं. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनैतिक व्यापार चालू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्वरित कारवाई करण्याकरता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे आणि सोबतच रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्याचे एक पथक तयार करण्यात आलं. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार या पथकामार्फत लागलीच एक डमी व्यक्ती पाठवून खेडशी आकाशवाणी केंद्राच्या समोर हॉटेल गौरव लॉज येथे छापा टाकण्यात आला होता. या प्रकरणात अरमान खानच्या अन्य साथीदारांचा ग्रामीण पोलीस शोध घेत आहेत. अधिक तपास करताना ग्रामीण पोलिसांनी गुरुवारी बावीस मे रोजी यश कांबळे आणि शुभम खडपे या दोघांना अटक केली. सलमान खान नामक आणखी एक मुख्य संशयित यामध्ये आहे. तो वेगवेगळ्या मुलींना पुरवण्याचं काम करत होता. तसंच या मुलींना वेगवेगळ्या शहरात देखील नेल्याची माहिती पुढे येत आहे. यावरून पोलिसांनी सलमान खानचा शोध सुरू केला. लॉजवर देह विक्रीचा व्यवसाय करण्यासाठी चार महिला आणलेल्या असल्याचं निष्पन्न झालं. या ठिकाणी अरमान करीम खान राहणार कोकण नगर ratnagiri हा चालवत असल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी आरोपी अरमान करीम खान कोकण नगर ratnagiri याला ताब्यात घेऊन मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. मात्र याच प्रकरणात आता अजून एक वेगळी माहिती समोर आली आहे. खेडशी येथील वेश्या व्यवसाय प्रकरणात पोलिसांच्या तपासामध्ये अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. पोलिसांनी कारवाई केलेल्या ब्रेड अँड ब्रेकफास्ट या लॉजवर केवळ सात दिवसामध्ये तब्बल शहाऐंशी गिराईक येऊन गेल्याचं उघड झालं. प्रत्येक गिराईकाकडून आरोपी दोन हजार रुपये आकारत होते. त्यापैकी अर्धी रक्कम वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना देण्याचं ठरलं होतं, अशी माहिती पोलिसांच्या तपासामध्ये समोर आली.
शहरानजीकच्या खेडशी येथे ratnagiri स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा एलसीबीनं आणि ratnagiri ग्रामीण पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाई करत देह व्यापाराचा हा प्रकार उघडकीस आणला होता. तेरा मे रोजी रात्रीच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली होती आणि या कारवाईत पोलिसांनाही देह व्यापार करणाऱ्या चार महिलांना ताब्यात घेतलं होतं. अनधिकृत व्यापार करणाऱ्या अरमान करीम खान याच्यासह तीन संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी सलमान मुकादम अद्याप फरार असल्याचं सांगण्यात आलं. गौरव लॉज येथे वेश्या व्यवसायातून चार मुलींची सुटका करण्यात आली. त्या चार मुलींची न्यायालयानं एका महिला आश्रमात रवानगी केली आहे. तेरा मे रोजी केलेल्या कारवाईत ताब्यात घेण्यात आलेल्या चार महिलांपैकी दोन महिला गुजरातच्या, एक मुंबईची आणि एक कर्नाटकची रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी चौकशी केली असता त्यांनी पोट भरण्यासाठी हा व्यवसाय करत असल्याचा जबाब दिला. या व्यवसाय चालवण्याप्रकरणी तीन व्यापाऱ्यांविरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न कायद्याअंतर्गत ratnagiri ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणामुळे शहरामध्ये खळबळ उडालेली असून पोलीस पुढील तपास करतायत. तेजस बोरगरे, kokan katta news, Ratnagiri.